महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान.
तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक अशी बातमी ती म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजनाचे एकोणीस हप्त्याचे चार हजार रुपये आता शेतकऱ्यांना या दिवशी मिळणार. अधिकृत तारीख आली समोर. तर जसं की सर्व शेतकरी बांधवांना माहिती आहे, पीएम किसान सन्मान निधी योजनाचा अठरा हप्ता दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वितरित केल्यानंतर आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागले ती म्हणजे एकोणीस हप्त्याची. पीएम किसान सन्मान निधी योजनाचा एकोणीस हप्ता नेहमीप्रमाणे दोन हजार रुपयेच मिळणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सतराव्या हप्त्यापासून राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा देखील हप्ता राज्यातील चौऱ्याण्णव लाख लाभार्थ्यांना मिळत आहे. तेव्हा एकाच दिवशी पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा हप्ता असे दोन्ही हप्ते मिळून चार हजार रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे. तर पीएम किसान सन्मान निधी योजनाचा एकोणीस हप्ता तुम्हाला कधी मिळणार यावर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली, ते एकदा ऐकूयात.
सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए चौबीस फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है.
तर मग शेतकरी मित्रांनो, आता अशा काही प्रकारे पीएम किसानचा एकोणीस हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भागलपूर बिहार येथून नरेंद्र मोदींच्या हस्ते सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. त्यामुळे जर काही बदल झाला तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम कळवण्यात येईल. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.